विधानसभा मतदारसंघाचा एक्झिट पोल समोर आलेला आहे. या एक्झिट पोलनुसार बीडचा भावी आमदार कोण असेल तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. बीड विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पंचरंगीत लढत आपल्याला होताना पाहण्यास मिळाली. या पंचरंगीत निवडणुकीमध्ये दोन ओबीसी तर तीन मराठा उमेदवार असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळाले होते. या पाच उमेदवारामध्येच काटेकी टक्कर ही विधानसभेची बीड विधानसभेची निवडणूक झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. बीड विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जर महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप क्षीरसागर यांच्या जर पारडं पाहिलं तर संदीप क्षीरसागर यांनी माजी आमदार आहेत. याचबरोबर मुस्लिम, मराठा, दलित हे मतं एकत्रित करण्यात त्यांना शेवटच्या टप्प्यामध्ये यश आलं असून मतदारसंघातील बूथापर्यंत त्यांची यंत्रणा पोहोचल्यामुळे त्यांच्या पारड्यात चांगल्या प्रकारे मते पडल्याचे देखील आता एक्झिट पोलनुसार समोर येत आहे. संदीप क्षीरसागर यांच्या पारड्यात जवळपास साठ ते पासष्ट हजार मते पडली असल्याचा अंदाज देखील जाणकार व्यक्तीकडून सांगण्यात येत आहे. तर महायुतीचे उमेदवार असलेले योगेश क्षीरसागर योगेश क्षीरसागर बीड विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नवखे उमेदवार असले तरी त्यांच्या पाठीशी काकांचा खंबीरपणे हात असल्यामुळे मताची गोळाबेरीज करण्यासाठी ते देखील अगदी यशस्वी झाल्याचे देखील ह्या निवडणुकीमध्ये पाहण्यास मिळत आहे. त्यांच्या बाजूने देखील सर्व समाज एकत्रित होत असताना आपल्याला पाहण्यास मिळाला असून ते देखील साठ ते पासष्ट हजार मते आपल्या पारड्यात पाडून घेण्यास यशस्वी झाल्याचे देखील जाणकार व्यक्तीकडून सांगण्यात आलेलं आहे. तर अनेक निवडणुकीला सामोरे जात असलेले अनेक अनिल जगताप हे अपक्ष उमेदवार म्हणून ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपल्याला उतरताना पाहण्यास मिळाले होते. परंतु लोकसभेला चाललेला जरांगे फॅक्टर जरांगे फॅक्टरची टीम जी होती ती सर्व टीम अनिल जगताप यांच्या बाजूने उभा राहिल्यामुळे पुन्हा एकदा लोकसभेची पुनरावृत्ती कुठंतरी घडून येताना देखील बीड विधानसभेमध्ये पाहण्यास मिळत असल्याचं देखील ह्या एक्झिट पोलनुसार समोर आलेलं आहे. मुस्लिम आणि मराठा मतं हे जी एकत्र करण्यासाठी अनिल जगताप हे यशस्वी झाले असून अनिल जगताप हे देखील साठ ते सदुसष्ट हजार मते आपल्या पारड्यात पाडून घेणार असल्याचं देखील जाणकार व्यक्तीकडून सांगण्यात आलेलं आहे. तर ज्योती मेटे ज्योती मेटे हे कुठंतरी कमी पडताना पाहण्यास मिळाले आहे. परंतु जर ह्या क्षीरसागर दोन आणि जगताप यांच्या रेसमध्ये जर पाहिलं तर ज्योती मेटे हे एक ह्यांचं मत देखील निर्णायक ठरू शकणार आहेत. ह्या बीड विधानसभेच्या निवडणुकीमध्ये साधारणतः ज्योती मेटे यांच्या पारड्यामध्ये तीस ते चाळीस हजार मते पडणार असल्याचं देखील जाणकार व्यक्तीकडून सांगण्यात आलेलं आहे. आघाडीचे उमेदवार असलेले कुंडलिक खाडे कुंडलिक खाडे यांनी देखील बीड मतदारसंघामध्ये आपली प्रचार यंत्रणा चांगल्या प्रकारे राबवली असून त्यांनी देखील चांगल्या प्रकारे मतेची गोळाबेरीज करण्यात ते देखील यशस्वी झाले आहे. परंतु म्हणावं तितके त्यांच्या पारड्यामध्ये मते न पडल्यामुळे ते देखील ज्योती मेटे यांच्या बरोबरीत राहण्यात येतील असं देखील ह्या एक्झिट पोलनुसार समजत आहे. कुंडलिक खाडे यांच्या देखील पारड्यामध्ये जवळपास तीस ते चाळीस हजार मते पडतील असा देखील अंदाज जाणकार व्यक्तीकडून व्यक्त केला जात आहे. ज्योती मेटे आणि कुंडलिक खाडे यांनी जर मराठा, दलित, ओबीसी जर मते खाल्ली तर ह्याचा दोन्हीही क्षीरसागरांना तोटा होऊ शकतो, असं देखील ह्या निवडणुकीत एकंदरीत आपल्याला पाहण्यास मिळत असून एक हजार ते बाराशे मताच्या फरकानेच बीडचा भावी आमदार म्हणून विजय होऊ शकतो. या रेसमध्ये जर पाहिलं तर अनिल जगताप यांना खूप मोठा एक चान्सच म्हणावा लागणार आहे. या रेसमध्ये अनिल जगताप हेच पुढे असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे, कारण क्षीरसागर विरुद्ध क्षीरसागर अशी लढत झाल्यामुळे ह्या दोन्ही क्षीरसागर बंधूमध्ये काटेकी टक्कर झालेली आहे. तर दुसरीकडे मताचं विभाजन करण्यासाठी ज्योती मेटे आणि कुंडलिक खाडे हे यशस्वी होत असल्यामुळे अनिल जगताप यांच्या पाठीशी जरांगे फॅक्टर असल्यामुळे बीड विधानसभेचा भावी आमदार म्हणून अनिल जगताप हेच विजय होणार असल्याचं देखील एक्झिट पोलच्या अंदाजानुसार आता समोर येत आहे. परंतु बीडचा भावी आमदार म्हणून एक्झिट पोलच्या अंदाजानुसार जरी अनिल जगताप विजय होत असले तरी तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.